No words.
With the hand. Because I like scary stuff, but not stuff damage scary.
फक्त एकच की प्रत्येक घरात एक संभाजी महाराज परत यावेत एवढीच इच्छा.
Because I don't want monsters.
no words, बस एवढंच. सो नमस्कार मंडळी, आज बोलणार आहे छावा ह्या चित्रपटाबद्दल. खरंच खूप खूप छान चांगला मूवी आहे. मुलांनी फॅमिलीनी एकत्र बघावा, मुलांनी शिकावं, त्यातनं काही धडा घ्यावा. अमेरिकेतसुद्धा तो मूवी पाहिला, चित्रपट पाहिला आणि त्याच्यासोबत एक दोन लोकांचे रिव्ह्यूज त्यांना तिथे मला भेटले, ओळखीचे नव्हते पण ते लोक इथे फ्लोरिडामध्ये भेटलेले. नंतर एक दुबईहून भाऊ आहेत, त्यांनीही शेअर केलेला त्यांचा व्ह्यू. आणि माझ्या लेकाला काय वाटलं, रात्रभर रडला तो, झोपला नव्हता. उठल्यावर सुद्धा त्याला काय वाटलं, त्यांनी चित्रपट बघून त्याला काय फील झालं ते त्यांनी शेअर केले. तो मी याच्यात तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये शेअर करते. तुम्हाला पण काय वाटतंय ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि मूवी हा बघायला जाच तुम्ही, ही मी तुम्हाला विनंती करते. Thank you. So आम्ही आलो फ्लोरिडा टॅम्पामध्ये AMC थिएटरला छावा मूवी बघायला.
सो भयंकर पाऊस पडत होता आज, पण आम्ही गेलो दुसऱ्या सिटीमध्ये, टॅम्पा सिटीमध्ये. समुद्र एक क्रॉस करून जायला लागलं होतं आम्हाला छावा मूवी बघण्यासाठी.
महाराजांचा फोटो पण आणलाय आम्ही सोबत.
सो बरेच इंडियन लोक दिसले मला, भारतीय लोक, आजी वगैरे पण आले होत्या, मस्त साडी वगैरे घालून बरेचसे लोक होते, लहान मुलांना घेऊन आले होते. मूवी संपल्यानंतर आम्ही बोलण्यासारखेच नव्हतो, इतकं हर्ट फील होत होतं, इतकं रडायला येत होतं आम्हाला.
फिल्म
रात्री घरी आल्यावर सुद्धा रात्रभर रडलं, पहाटे पहाटे फक्त त्याला झोप लागली होती. पण सकाळी उठल्यावर त्यांनी त्याचे एक्सप्रेस केले व्ह्यूज, काय त्यांनी बघितलं होतं, काय समजलं म्हणून.
Mala. He got handcuffed and got salt on it to increase the pain level, and his fingers got ripped off, and his eyes got poked out.
Who was Sambhaji Maharaj?
A strong king. They were saying, Jai Bhavani, Shivaji.
आहेत बघायला आले छावा मूवी, आपण बोलूया त्यांना. हॅलो.
हॅलो.
आणि काकू बघायला आल्यात, पुण्याचे आहेत मूळच्या काकू काका, आणि ते इथे छावा मूवी बघायला आलेत आमच्यासारखेच. सो तुम्ही सांगा, तुम्हाला म्हणजे काय इन्स्पायर झालं छावा मूवी बघण्यासाठी?
इन्स्पायर झालं म्हणजे आम्ही सुन्न झाले. आत्तापर्यंत संभाजीराजांच्या खूप गोष्टी ऐकल्या, त्यांच्यावरची पुस्तकं वाचली, त्यांच्यावरची सिरियल पण बघितली, पण पिक्चरमध्ये इन डिटेल त्यांचं सगळं इतकं बघितलं ना, तर खरंच आता सुन्न झालं. म्हणून आम्हाला आता इथनं हालायची सुद्धा आता इच्छा होत नाही आहे. इतकं त्यांचं सुंदर कारकीर्द दाखवली आणि ह्या पिक्चरमध्ये सगळ्या ॲक्टर्सनी पण इतकं सुंदर अभिनय केला आणि हो ना, ते खूप म्हणजे इतकं सुंदर दाखवलं त्यांनी सगळ्यांनी की खरंच सुन्न व्हायला झालं की का म्हणजे आपण आज स्वतंत्र आपल्या महाराष्ट्रात राहतोय तर
त्यांच्यावर झालेला अत्याचार हा फारच वाईट पद्धतीने झाला होता. त्यांना बिहेड केल्यानंतर.
हो, खरंच खरंच एवढे फ्रीली फिरू शकतो सगळं.
कोणामुळे राहतोय तर आणि कसं ते आपल्याला आपण आपलं आपण त्याचं चीज केलं पाहिजे असं वाटतं. म्हणजे आपण कुठेतरी त्यांना अन्याय नाही हे होत करत आहे.
म्हणजे त्यांचं बघून अक्षरशः म्हणजे आता मला सुद्धा बघून आला आतमध्ये आतमध्ये मला हे होत नव्हतं. खरंच खूप खूप छान माहिती दिली, धन्यवाद.
छान, खरंच सुरेख, छान छान सिनेमा आहे.
जे कोणी पिक्चरचे डायरेक्टर,
खरंच. करताय तर सगळ्यांना.
उतेकर, मिस्टर उतेकर, संतोष जुवेकर, विकी कौशल ह्या.
ॲक्टर साहेब सगळ्यांना. हो, आणि मराठी पण ॲक्टर काही काही दिसले मला.
हो.
संतोष जुवेकर एक होता आणि एक अजून त्याचं मला नाव माहीत नाही, पण तो क्राईम पेट्रोलमध्ये वगैरे बहुतेक असतो ॲक्टर.
हां, हां. होय.
आणि आस्ताद काळे पण होता, बघितल्यासारखा वाटला त्याचा चेहरा.
हां, होता आस्तादचा, पण छान झालं.
पण खूप सुंदर, खूप मराठी कलाकार पण होते.
It was a very good direction.
खूप खूप छान.
Good.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. काल UAE दुबईमध्ये आम्ही छावा चित्रपट पाहिला आणि तो पाहिल्यानंतर जे काय त्याच्यामध्ये दाखवलं गेलं, कशा प्रकारे औरंग्या महाराष्ट्रावरती चालून आला, छत्रपती शंभूराजांना कशा प्रकारे त्यांना कैद केलं आणि कोणत्या प्रकारचे अन्याय त्यांच्यावर केले, तरीसुद्धा शंभूराजे आपल्या ध्येयापासून मागे हटले नाहीत. छावा हा चित्रपट किंवा मराठा साम्राज्य म्हणजे कुठल्या एका जाती धर्माच्या विरोधात केलेलं असं बंड नव्हतं, तर ते परकीय सत्तेच्या आणि अन्यायाच्या विरोधात केलेलं बंड होतं. प्रत्येक भारतीय व्यक्तीनं, भारतीयांनी तर नक्कीच पाहावा, पण इतरही लोकांनी छत्रपती शंभूराजांचं जे काही बलिदान आहे ते नक्की पाहावं. जय शिवराय, जय शंभूराजे.